स्वतःच्या क्षमता, गुणवत्ता आणि कौशल्य योग्य प्रकारे विकसित करण्याचा सदैव प्रयत्न करा. म्हणजेच तुम्हाला इतरांचे दोष दाखवायला किंवा इतरांचे दोष द्यायला वेळच मिळणार नाही. उत्तम संस्कारांनी मुलांचा योग्यरित्या व्यक्तिमत्व विकास होतो, असं मत ज्येष्ठ पत्रकार पोलीस मित्र शिराज शिकलगार यांनी व्यक्त केलं. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईमध्ये आयोजित विद्यार्थी जाणीव जागृती कार्यक्रमांतर्गत ते बोलत होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य लतीफ मणेर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती विटानगरीचे शिल्पकार लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजनाने व दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगार यांचा सत्कार प्राचार्य लतीफ मणेर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. संगीत विभागाच्या वतीने प्रशालेच्या बालचमूंनी संगीत शिक्षक सतीश सावर्डेकर व राजेंद्र केंगार यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं स्वागतगीत सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. सहाय्यक शिक्षक रोहित घाटगे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व पाहुण्यांची ओळख करून दिली. आपले मनोगत व्यक्त करताना ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगार म्हणाले की आळस न करता आयुष्याच्या धावपट्टीवर धावलं पाहिजे. त्यासाठी मोबाईलपासून आपण लांब राहिलं पाहिजे. मोबाईलमुळे आपल्या जीवनात थोडासा विस्कळीतपणा आला आहे. त्याचा वापर योग्य ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. लहान वयात व्यसन करणं, गाडी मारणं या गोष्टींपासून स्वतःला अलिप्त ठेवणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मुलींनी स्वरक्षणाचं धडे घेऊन स्वतः आत्मनिर्भर होऊन स्वतःच्या क्षमतांचा विकास करावा. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. आपलं आयुष्य सर्वात महत्त्वाचं आहे, त्यामुळे पुन्हा त्याच्यासाठी संधी नाही, म्हणून स्वतःला घडवण्यात व्यस्त राहा. सध्याच्या गतिमान व धावपळीच्या दुनियेत स्वतःचं अस्तित्व टिकवणं व ते सिद्ध करणं, त्याचबरोबर आपली सर्वांगीण प्रगती साधण्यासाठी शिक्षण व पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान खूप महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. या विद्यार्थी जाणीव जागृती कार्यक्रमासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांचं मौलिक मार्गदर्शन मिळालं. कार्यक्रमासाठी प्रशालेचे सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सुंदर असं सूत्रसंचालन मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे यांनी केलं व आभार हिंदी विभाग प्रमुख मीनाक्षी पाटील यांनी मानले.
हे डोळ्यासमोर सारखं दिसत होतं. म्हणून काळ आणि वेळ बाळानं सांगितली नाही. काय काय मुलांचे पाय पोचत नाहीत गाडीवरती. जर समजा एखादं वाहन आडवं आलं, काय करणार रे? एखादी वयावृद्ध आलं, गाडीला ब्रेक लागणार नाही, काय करणार रे? सरळ धडकणार आणि जखमी झाला की आपल्यावर येणार. त्यासाठी थोडी मोटारसायकल, कुठली गाडी चालवू नका. अठरा वर्षाच्या आतल्या विद्यार्थ्यांना सायकल चालवा, सायकल स्पर्धेत उतरा, सायकलचा व्यायाम करा, शरीराचं संरक्षण, भूक वाढणार, तब्येत चांगली राहणार आणि चेहऱ्यावरती टवटवीपणा येणार. यासाठी सायकलचा व्यायाम करा. बघा किती फ्रेश वाटतंय. सकाळी लवकर उठा.
शाळेचा दिवस आहे म्हणून उठू नका, रेग्युलर लवकर उठा, रेग्युलर मनापासून अभ्यास थोडा वेळ करा, थोडा वेळ सकाळचं वातावरण बघा बाहेर फिरून, किती वृक्षवल्ली आम्हा सोयरे दिसतंय, किती शांत वाटतंय, किती मस्त वाटतंय. वेळेत झोपा, वेळेत अभ्यास करा, तब्येतीला जरा सुद्धा तुमच्या कुठला त्रास होणार नाही, आजारी पडणार नाही. आता व्यसन, बारकी बारकी पोरं रे बाळा, मी बघितले डोळ्याने, ह्या हाताने उचलले, ह्या हातानं. काही काही मुलांच्या पालकांच्या बी जबाबदाऱ्या असतात, पण काही ठिकाणी परिस्थिती घरची जर असली तर आई वडिलांना कामाला गेल्याशिवाय संध्याकाळी भाकरी मिळत नाही, आणि जर आई वडील कामाला नाही गेले तर मुलांच्या शिक्षणापासून घरच्या घरच्या भाड्यापर्यंत काय करायचा हा प्रश्न करतोय, कारण आपल्यात कोणतरी कर्ज करत आहे, पण ज्याची परिस्थिती फार गरीब आहे त्या आईचं एकच स्वप्न असतं की आईना आणि वडिलांनी अंगावरती किती जरी फाटलेली कपडे घातली तर ती कधी आपल्या मुलाच्या अंगावरती फाटलेली कपडे बघू शकत नाही, म्हणून अहोरात्र कष्ट करते. बाळांनो, एक दिवस एक दिवस आपल्या वडिलांच्या बरोबर ती जावा. की आपल्या अर्धांगिनी आपल्या मुलीच्या वडिलाला म्हणाले की मी तुम्हाला जरा काही दोन गोष्टी सांगणार आहे. त्यावेळी त्या आईला तिचं मरण कळलं होतं की मी किती दिवसात मरणार आहे. पण त्याच्या आधी मला माझ्या पतिदेवाला, माझ्या अर्धांगिनीला काही सांगता येते का? त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला तुम्हाला काही सांगायचं आहे. तेव्हा बघा त्या मुलीची आई त्या मुलीच्या बापाला काय सांगते की मला एक मुलगी चांगली क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात उंच भरारी घेणारी बनवायची आहे, तिला चांगले मार्क पडले पाहिजे, तिला दहावीमध्ये चांगले मार्क पडले पाहिजे. माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही माझ्या मुलीला शिकवचाल का? त्यावेळी त्या मुलीचा बाप म्हणला, अगं आपल्याला राहायला घर नाही, मुलीला द्यायला पुस्तक नाही, तिला शिकवायला ही दीपबत्ती नाही, तिला वारं घालायला फॅन नाही, आपल्याकडे काही छत्रछाया नाही, आणि मी तुला शब्द कसा देऊ? आपण रस्त्यावरती आज इथं उद्या तिथं राहणारी माणसं, झोपडीची खोपाटी करून राहणारी माणसं, आणि आपली ताई, आपली मुलगी कशी शिकू? मला काही सांगू नका, म्हणजे मला फक्त माझ्या मुलीला मार्क पडले पाहिजे. बाळांनो, मुलगी होती नववीत, पण दहावीचं स्वप्न आईचं होतं रे, दहावीचं स्वप्न होतं. काही दिवस गेले, मुलगी दहावीत गेली, तिला कळायला लागलं थोडं. वाजवण्याची कला बघितली, मला असं वाटलं की एखाद्या चित्रपटाचं शूटिंग चाललंय. इतकं कला काय असते तो कलाकार जाणतो. आणि खरोखरच तुमच्या या सुद्धा यशाला चांगलं प्राप्त होऊ दे. विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी कोमल मुलींनी आवाजमध्ये गायलं, सुंदर समाधान वाटलं की मला वाटलं की एखाद्या गायन जशी गायिका गाते तशा मुलींनी एका सुरामध्ये अत्यंत चांगलं गायलं, त्याबद्दल त्या मुलीचंही मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. तुमचंही विद्यार्थ्यांना मनापासून अभिनंदन कौतुक करतो. भविष्यामध्ये एवढंच सांगतो की कोविड काळामध्ये मी जबाबदारी केली, कोविड काळामध्ये मी चांगलं विटा शहरामध्ये काम केलं. माझ्याबरोबरची सर दहा पाच माणसं विटामध्ये मेली गाडीत बसलेली माझ्याबरोबरची. कोरोनाच्या काळात मी एकटा रस्त्यावरती होतो, मला माझ्या घरातल्या बायका पोरांनी घरात घेतलं नाही, कोरोनाचा काळ होता. पण मी ज्यावेळी विट्यामध्ये फिरलो त्यावेळी आमचे सर्व सन्माननीय आदरणीय भाऊ होते, दादा होते, सगळेजणी आम्ही विटा शहरामध्ये गरिबांना मदत कोरोनाच्या काळामध्ये करत होतो. परंतु मला म्हणायचे की सिराजभाई तुम्ही सगळीकडे फिरताय, तुम्हाला एखादा आजार होईल, तुम्ही आमच्या घरामध्ये येऊ नका, म्हणून अशा खिडकीतनं भाकरी टाकायची मला, खिडकीतनं भाकरी टाकायचे. आणि आमच्या तरी घरात त्यांनी दारच लावलं होतं, तुम्ही आत येऊ नका, गावभर फिरताय, आम्हाला आजार लागला. ज्यावेळी माझ्या बरोबरची गाडीतली चौघं मेली त्यावेळी मात्र मला मिरजला लगेच उचललं आणि नाकात कांड्या कोंबून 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 नाक फोडलं, तरी मी पॉझिटिव्ह नाही. तो डॉक्टर म्हटला काय भानगड आहे, तर म्हटलं हा मला विटेकरांचा आशीर्वाद आहे आणि माझ्या नेत्याचा पाठिंबा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.